नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्ती मार्गाचा मार्ग आहे. भक्ती मार्गाने अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती होऊ शकते. देवाची आराधना उपासना केल्यानं आपल्याला इच्छित फळ प्राप्त होतं. यासोबतच घरामध्ये सुख समृद्धी संपत्ती येते आणि म्हणूनच उपासक आपल्या देवतेची भक्तिभावाने शास्त्रोक्त पद्धतीने देवपूजा कशी करावी, देवपूजेचे नियम कोणते पाळावेत, देवपूजा केलेल्या पाण्याचे आपण काय करावे याबाबत हिंदू धर्मशास्त्रात काही नियम सांगितलेले आहेत. या नियमांचे पालन केल्यानं साधकावर भगवंताचा कृपाशीर्वाद कायम राहतो. त्याच्या कृपेने साधकाच्या जीवनात सर्व काही शुभच घडतं. तुम्हालाही तुमच्या देवांचा आशीर्वाद प्राप्त करायचा असेल, मिळवायचा असेल तर देवांना नैवेद्य अर्पण करत असताना काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. देवांना नैवेद्य कसा अर्पण करावा, देवांना नैवेद्य अर्पण करताना कोणती चूक करू नये, देवांना कोणता नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे आणि कोणता नैवेद्य अर्पण करत असताना कोणत्या मंत्राचं पठण करावं, पाणी कसे आचमन करावे याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. आपल्या आधी भगवंताने जेवावे या भावनेने आपण देवाला नैवेद्य अर्पण करत असतो, दाखवत असतो. तो नैवेद्य दाखवताना काही सकारात्मकता, सुख समृद्धी आणि सौभाग्यासाठी लोक देवाची उपासना करतात, पण आपल्याकडून या गोष्टी विधिवतपणे केल्या जात नाहीत आणि आपल्याकडून नकळतपणे काही चुका घडतात. या नकळतपणे झालेल्या चुकांमुळे कुठेतरी आपल्या घराला दोष लागतो आणि त्यामुळं आपल्याला अनेक संकटांचा, विघ्नांचा सामना करावा लागतो. भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्ती मार्गाचा नियम आहे. भक्ती मार्गाने अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती आपल्याला होऊ शकते. हिंदू धर्मातील प्रत्येक घरामध्ये दररोज देवपूजा केली जाते. मनशांती, सकारात्मकता, सुख समृद्धी आणि सौभाग्यासाठी आपण दररोज देवपूजा करत असतो, देवाची उपासना करतो. शास्त्रात उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत, त्यांचे पालन करणं अत्यंत आवश्यक आहे. देवपूजा किंवा पाठ किंवा मंत्रपठण करणे, नैवेद्य अर्पण करण्यापासून ते आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत. नियमांचं पालन करून आपण देवपूजा केली तर सर्व भक्तांच्या इच्छा मनोकामना देवी देवता पूर्ण करतात अशी मान्यता आहे. देवांना नैवेद्य प्रसाद अर्पण करताना शास्त्रामध्ये काही नियम सांगण्यात आले आहेत. तुम्हीही देवाला नैवेद्य अर्पण करत असता तेव्हा काही नियम लक्षात ठेवले पाहिजेत. काही लोक देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तो बराच काळ नैवेद्य तिथे सोडून देतात. असं करणं चुकीचं आहे. यामुळं तुम्हाला देवाची कृपा तर प्राप्त होणार नाही, तसेच याचे नकारात्मक परिणाम देखील तुम्हाला भोगावे लागतील. देवाला नैवेद्य दाखवताना तो नैवेद्य कधीही जमिनीवर ठेवू नका. देवासाठी आपण नैवेद्य दाखवत आहोत तर तो नैवेद्य एखाद्या छोट्याशा प्लेटमध्ये काढून घेऊन नंतर ती प्लेट एखाद्या चौरंगावरती किंवा एखाद्या पाटावरती ठेवायची आहे. नैवेद्य नेहमी सोने, चांदी, पितळ किंवा मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला अर्पण करायचं आहे. सनातन धर्मात या धातूंना पवित्र आणि शुद्ध मानलं गेलं आहे. याशिवाय केळीच्या पानावरही तुम्ही देवांना नैवेद्य अर्पण करू शकता. त्याचबरोबर नैवेद्य तसाच सोडून देऊ नका. काही लोक देवासमोर नैवेद्य ठेवतात आणि दिवसभर तसाच नैवेद्य देवासमोर राहतो, तो तसाच अगदी वाळून जातो. नैवेद्य दाखवताना प्रथम आपल्या घरामध्ये स्वयंपाक बनवल्यानंतर ते अन्न उष्टे न करता प्रथम देवासाठी एका प्लेटमध्ये बाजूला काढून ठेवायचं आहे. अन्नामध्ये कांदा, लसूण किंवा तिखट पदार्थ यांचा समावेश नसावा. देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी नेहमी गोड पदार्थांचा समावेश असावा. जर आपण रोज गोड पदार्थ बनवत नसला तरी देखील दही भात, दूध साखर, साखर भात किंवा गूळ अशा प्रकारे गोड नैवेद्य पदार्थ तुम्ही देवाला नैवेद्य म्हणून दाखवू शकता. स्वयंपाक झाल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करावा आणि अर्पण केलेला नैवेद्य थोड्या वेळाने आपण आपल्याच घरातील लोकांसह ग्रहण करावा. असं केल्यामुळं आपल्यावर सकारात्मक परिणाम घडवू शकतो. घरातील अडचणी, कष्ट, त्रास या सर्वातून आपली मुक्तता होऊ शकते, सुटका होऊ शकते. जर हा जो नैवेद्य आहे देवासमोर तसाच ठेवून दिला तर तुम्ही केलेल्या पूजेवर देव नाराज होऊ शकतात आणि घरावरती विघ्न, संकट, बाधा येण्याची देखील शक्यता आहे. देवाला अर्पण केलेला नैवेद्य तसाच देवासमोर ठेवला असेल तर विश्वसकेन, चंद्रेश्वर, चंदनाशिप आणि चंडाली या नकारात्मक शक्ती आपल्या घरात वाढू शकतात आणि घरामध्ये आजारपण वाढते, अनेक समस्या वाढतात. म्हणून नैवेद्य आपल्या घरातील सर्व लोकांनी मिळून खाल्ला पाहिजे. हा प्रसाद म्हणून आपण सेवन केला पाहिजे. असं केल्यामुळं आपल्या घरातीलच काय शारीरिक अडचणीसुद्धा आपल्या दूर होऊ शकतात. पण जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तर तेव्हा त्याचे प्रसादामध्ये रूपांतर होते. देवाच्या दिशेने हा नैवेद्य ठेवावा. नैवेद्य ताजा आणि स्वच्छ पद्धतीनं बनवलेला असावा. आपले मन स्वच्छ सात्विक असावे. नैवेद्य दाखवताना प्रेम आणि समर्पण असावे. भाविकांनी खऱ्या भक्तिभावाने देवाच्या मूर्तीला अर्पण केलेला नैवेद्य देवाला सुद्धा मान्य होतोच. देवासमोरील नैवेद्य खाल्ल्यामुळे देवसुद्धा आनंदी होतात. हा नैवेद्य खाल्ल्यामुळे देवासाठी आदर व्यक्त करणे आहे, यावर देवही प्रसन्न होतात आणि आपल्याला शुभ आशीर्वाद देत असतात. तर देवासाठी जो आपण नैवेद्य अर्पण करत आहोत तर सणावाराच्या दिवशी सागर संगीत भोजन देवांना नैवेद्य सात्विक पद्धतीनं अर्पण करू शकता. रोजच्या रोज पूजेमध्ये आपण फळे किंवा रोजचा जो आपण स्वयंपाक करतो तर त्यापैकी आपण नैवेद्य गोडाचा पदार्थ एखादा करून तो देवाला नैवेद्य म्हणून अर्पण करू शकतो. पण सहसा देवांना नैवेद्य गोडच अर्पण करावा. जर योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य जर अर्पण केला तर जीवनात आपणास कधीही अन्नधान्याची कमतरता भासत नाही. देवांना नेहमी सात्विक भोग अर्पण करावा. भगवंताला सात्विक भोग अत्यंत प्रिय आहे. यासाठी गंगा जलयुक्त पाण्याने स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून देवासाठी नैवेद्य तयार करावा. अन्न शिजवताना भगवंताचे ध्यान करावे. मनामध्ये सतत भगवंतांचा जप करावा.
उष्टे अन्न देवाला चुकूनही अर्पण करू नये, यामुळे देव नाराज होतात. यासाठी जेवणापूर्वी फळे, मिठाई किंवा प्रसाद वेगळा ठेवा. पूजेनंतर देवाला नैवेद्य अर्पण करा. पूजा आटोपल्यानंतर घरातील सदस्यांमध्ये या प्रसादाचे वाटप करा. नैवेद्य अर्पण करताना कोणता मंत्र म्हटला पाहिजे? तर देवभक्तीचा भुकेला आहे, नैवेद्याचा नाही. आपण जर भोजन करतो तर देवासमोर साखर का ठेवतो, तर हे योग्य आहे का? तर आपण रोज भोजन ग्रहण करण्याआधी प्रथम देवांना ते अर्पण केलं पाहिजे व नंतर भोजन केलं पाहिजे. सकाळची नित्यकर्म स्नान वगैरे करून स्नान केल्यानंतर शुद्ध जलाने आपण आपल्या घरामध्ये आपल्यासाठी जे भोजन बनवतो तेच देवासाठी आपण अर्पण केलं पाहिजे. पण ज्या पाण्याने आपण भोजन बनवणार आहोत तर ते पाणीसुद्धा शुद्ध आणि स्वच्छ असावं, ते वापरलेलं नसावं. भोजन बनवल्यानंतर एका प्लेटमध्ये हे भोजन ठेवून ते देवासमोर ठेवावं. खरकट्या हाताने देवाला कधीही नैवेद्य दाखवू नये. देवाला नैवेद्य दाखवताना आपले हातपाय हे स्वच्छ धुतलेले असावेत. देवाला नैवेद्य दाखवताना एका प्लेटमध्ये नैवेद्य घ्यायचा आहे, एका पेल्यामध्ये पाणीसुद्धा घ्यायचं आहे आणि नंतर डाव्या हाताने उजव्या हातात पाणी घेऊन ओम प्राणाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम नैवेद्यम समर्पयामि हा मंत्र आपण नैवेद्य दाखवताना म्हणायचा आहे. आणि ज्या प्लेटमध्ये नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत तर ते प्लेट किंवा ताट देवासाठीच असावं. त्या ताटामध्ये आपण भोजन केलेलं नसावं याची आपण काळजी घेतली पाहिजे. तर आता देवासमोर साखर ठेवणं म्हणजेच देवाला नैवेद्य अर्पण केला असा अर्थ होत नाही. तर देवासमोर साखर तर ठेवतच असतो, पण हा प्रसाद झाला. नैवेद्य हा आपण घरामध्ये जे शुद्ध जेवण बनवतो तर ते अर्पण करणं म्हणजे नैवेद्य अर्पण करणं होय. नैवेद्य आपल्या इच्छेनुसार काहीही अर्पण करू शकतो, पण जो नैवेद्य आपण देवाला अर्पण करणार आहोत तर तो घरामध्येच बनवलेला असावा. आपल्या हिंदू धर्मामध्ये घरातील स्त्रीला लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचं स्वरूप मानलं जातं, म्हणूनच तिच्या हाताने बनवलेलं भोजन हे पवित्र व शुद्ध मानलं जातं. असं म्हटलं जातं की भोजन बनवणाऱ्याचे भाव व विचार त्या भोजनात उतरत असतात. शुद्ध व पवित्र भाव बाहेरून आणलेल्या जेवणात मिळणार नाही आणि म्हणूनच शक्यतो भोजन घरात बनवलेले असावे. देवांना नैवेद्य अर्पण करण्याचे नियम. नैवेद्य अर्पण करतेवेळी 2 मिनिट डोळे बंद करून आपण देवासमोर हात जोडून देवांना प्रार्थना करायची आहे की हे देवा, यथाशक्ती यथाभक्ती मनोभावे आपणास मी हा नैवेद्य अर्पण करत आहे, तर याचा तुम्ही स्वीकार करावा. देवांना नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्यांच्या बाजूला एक पाण्याचा तांब्या भरून ठेवावा व त्या तांब्यावर एक छोटीशी प्लेट किंवा वाटी झाकून ठेवावी. त्यामध्ये कचरा पडणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यावी. हे पाणी देवाची शक्ती ग्रहण करते व ते पाणी अमृता समान होत असते. ते पाणी पूजा झाल्यानंतर फेकून द्यायचं नाही, तर ते पाणी आपण स्वयंपाक बनवतो तर त्यामध्ये आपण त्याचा उपयोग करायचा आहे किंवा तुम्ही ते पाणी पिलं तरी देखील चालेल. देवांची पवित्र ऊर्जा त्या पाण्यामध्ये उतरल्यामुळे हे पाणी खूप पवित्र बनतं. अशा पाण्याला तुम्ही स्वयंपाकामुळे स्वयंपाकामध्ये वापरू शकता किंवा तुम्ही ते पाणी पिऊ शकता. यामुळे अनेक प्रकारचे रोग दोष नष्ट होतात. आणि शेवटी देवाला आवाहन करावे, म्हणावे, ज्या ठिकाणी माझी भक्ती अचल असू दे, इहलोकीची कामना पूर्ण होऊन परलोकी उत्तम गती मिळू दे, तुझ्या कृपाआशीर्वादाने नैवेद्यार्थी वाढलेल्या अन्नात प्रसादत्व उतरू दे आणि हे अन्न भक्षण केल्यावर आम्हाला चांगल्या कार्याची प्रेरणा सदैव मिळू दे. असा असतो नैवेद्यविधी. हे सर्व करताना जर वेळ लागत असला तरी नैवेद्य दाखवताना अवघ्या काही क्षणांचा अवधी लागतो. आपोआप आपल्याला सवय लागते. तो वेळ जरूर काढावा. देवाशी क्षणभर संवाद साधावा. आपल्या आप्त नातलगांना आपण जसं प्रेमळ आग्रह करतो तसंच देवाला देखील आपण आग्रह करावा आणि त्याच्या कृपाशीर्वादाने आपल्याला सुग्रास भोजन मिळत आहे त्याबद्दल मनापासून कृतज्ञता व्यक्त करावी. आपल्याप्रमाणे प्रत्येक व्यक्तीला दोन वेळचे पोटभर जेवण मिळो हीच प्रार्थना करावी आणि मगच तो प्रसाद ग्रहण करावा. आपण जे खातो ते देवाच्या कृपेने, म्हणून पहिला घास देवाला. हे प्रेम समर्पण वृत्ती नैवेद्य विधीत आवश्यक असते. मग बघा देव जेवायला येतो की नाही. कोण कहते हैं भगवान खाते नहीं, तुम शबरी के जैसे खिलाते नहीं. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये देवांना रोज नैवेद्य दाखवताना कोणती चूक करू नये, कशा प्रकारे देवांना नैवेद्य अर्पण केला पाहिजे जेणेकरून तो नैवेद्य देव स्वीकारतील आणि आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर करून आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल, भरभराट होईल. त्याचबरोबर देवासमोर चुकूनही साखर का ठेवू नये याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. धन्यवाद.